आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. निळवंडे धरणाच्या कालव्याचं पाणी राहुरी तालुक्यात दाखल झालंय. कनगर, वडनेर, गुहा, गणेगाव आणि परिसरातील सर्व ओढे तलावात पाणी सोडून सर्व शेततळे भरून दिल्याबद्दल शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलं असून शुक्रवारी 9 मेला आमदार शिवाजी कर्डिले यांच्या हस्ते विविध गावात जलपूजन पार पडलं. यावेळी शेतकऱ्यांनी महायुती सरकार तसेच जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि आमदार शिवाजी कर्डिले यांचे आभार मानलेत. गेली अनेक वर्षांपासून निळवंडेचं पाणी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावं ही अतोनात इच्छा होती. महायुती सरकारच्या काळात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून निळवंडेचं पाणी आज गुहा, कनगर, वडनेर, गणेगाव आदी भागातील शेतकऱ्यांपर्यंत पोहोचल्याबद्दल खऱ्या अर्थानं आनंद होतोय, असं आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी म्हटलंय. यावेळी भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष अमोल भनगडे, किरण कोळसे, बबन कोळसे, राजेंद्र कोळसे, बाळकृष्ण कोळसे, पोपटराव कोळसे, प्रभाकर कोळसे, मच्छिंद्र कोळसे, आबासाहेब कोळसे, बबन कोळसे यांसह ग्रामस्थांची उपस्थिती होती. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai farmer producer company, Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क 7774017416 आणि 9545703966.